नमस्कार मंडळी, बालविकास खात्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे निवृत्ती वय वाढवून बासष्ट केले आहे. तर स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या म्हणजे स्वतःहून रिटायरमेंट घेणाऱ्या मदतनीसांना तीन लाख रुपये तर सेविकांना पाच लाख रुपये लाभ जाहीर केला आहे. यासंबंधीची सूचना काल काढण्यात आली. बघा हां, व्हिडिओ नीट बघा आणि नंतर कमेंट करा, नाहीतर तुम्ही टायटल बघता आणि लगेच कमेंट सोडता. असं करू नका ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओमधील संपूर्ण माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ मिळवा. दिनांक एक मे दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने ही तरतूद लागू झालेली आहे. राज्यात सुमारे एक हजार दोनशे बासष्ट अंगणवाडी केंद्रावर सेविका व मदतनीस मिळून दोन हजार पाचशे महिला कर्मचारी आहेत. या सर्वांना हा लाभ होणार आहे. स्वेच्छानिवृत्तीबरोबरच म्हणजेच रिटायरमेंट बरोबरच वैद्यकीय तसेच इतर लाभ देण्याच्या तरतुदी देखील समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक पुरस्कार योजनेत सुधारणा. आदिवासी कल्याण खात्याने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी आर्थिक पुरस्कार योजनेत सुधारणा केलेली आहे. दहावी आणि बारावी परीक्षेतील पहिल्या पाच क्रमांकावर आलेल्या विद्यार्थ्यांना सार्वजनिक सत्कार समारंभ आयोजित करून प्रत्येकी चोवीस हजार रुपये पुरस्कार स्वरूपात दिले जातील. बारावीच्या कला, वाणिज्य, विज्ञान व व्यावसायिक शाखांमधून प्रत्येकी पहिल्या पाच क्रमांकातील विद्यार्थी पात्र असतील. अधिसूचनेत नमूद केल्यानुसार याशिवाय पन्नास ते पंच्याहत्तर टक्के गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना सहा ते अठरा हजार रुपयापर्यंतचे पुरस्कार मिळू शकतात. ही योजना कोणत्या राज्यासाठी आहे हे पण तुम्हाला कळणार आहे. समोर व्हिडिओ बघा. चालू शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेवर आधारित पुरस्कारांसाठी ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न पाच लाख रुपयांपेक्षा कमी आहे असेच विद्यार्थी पात्र आहेत. पन्नास ते एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये पुरस्कार म्हणून मिळणार आहे. तसेच साठ ते एकोणसत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना नऊ हजार सहाशे रुपये, तसेच सत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना बारा हजार रुपये, तर पंच्याहत्तर टक्के किंवा त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना एकदाच अठरा हजार रुपये पुरस्कार म्हणून दिले जातील. विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज करावे लागतील. अर्जदारांनी नोंदणी केल्यानंतर सर्व बाबतीत पूर्ण केलेला अर्ज पोर्टलवर सादर करावा लागेल आणि संस्थेच्या नोडल अधिकाऱ्याने तपासणीनंतर त्यांच्या शिफारशीनंतरच आदिवासी कल्याण संचालनालयाकडे पाठवावा लागेल. प्रत्येक नवीन अर्जासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो, सक्षम प्राधिकरणाने दिलेले अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकरणाने दिलेला उत्पन्नाचा दाखला जोडावा लागेल. दहावीचे बारावीचे marksheet, bank passbook, Aadhaar card व चालू शैक्षणिक वर्ष प्रवेशासाठी भरलेल्या शुल्काची पावती द्यावी लागेल. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे निवृत्ती वय बासष्ट वर्ष असेल. साठ वर्ष वय झाल्यानंतर सरकारी वैद्यकीय रुग्णालयातून वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र घ्यावे लागेल. निवृत्तीचे वय गाठणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जर जन्म जानेवारी ते एप्रिल असेल तर त्या दरम्यानचा जन्म असेल तर तीस एप्रिल रोजी त्या सेविका आणि मदतनीस निवृत्त होतील. जन्म महिना जर मे ते डिसेंबरच्या दरम्यान असेल तर निवृत्ती सलग वर्षाच्या तीस एप्रिल रोजी असेल. स्वेच्छानिवृत्ती होण्यासाठी म्हणजे रिटायरमेंट होण्यासाठी तीन महिने आधी कल्पना द्यावी लागेल. अन्य एक अधिसूचनेद्वारे गृह खात्याने बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंध कायदा एकोणीसशे सदुसष्ट अंतर्गत कायदा सचिवांना स्वतंत्र पुनरावलोकन प्राधिकरण म्हणून नियुक्त केले आहे. तर मंडळी, ही न्यूज होती गोवा राज्यासाठी. फक्त गोवा राज्यासाठी ही बातमी लागू राहील. ज्या गोवा राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्यांना दिलासा मिळालेला आहे, कारण त्यांचं वय, रिटायरमेंटचं वय आता दोन वर्षांनी वाढून बासष्ट वर्ष झालेलं आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर like, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसाठी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.